जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांनी चार्ज घेतल्यापासून अनेक पोलिसांचे दहावी दंडले आहेत. जळगाव जिल्ह्यातील दोन नंबरच्या धंद्यांची सर्वात जास्त पोलिसांची साठे लोटे होते, आज देखील आहे, परंतु सर्वात जास्त रावेर, यावल, चोपडा, मुक्ताईनगर, भुसावळ या पाच तालुक्यांमध्ये अनेक पोलीस कितीतरी वर्षांपासून या पाचच पोलीस स्टेशनला थांबतात. कारण अशी की या ठिकाणी महाराष्ट्र आणि मध्यप्रदेशची बॉर्डर असल्यामुळे दोन नंबरचे धंदे जोमात असतात. म्हणून या तालुक्यातले ज्या पोलिसांनी तीन वर्ष काढले असतील त्यांना जिल्हाबंदी करून किंवा मुख्यालयाला आणावे, कारण त्यांना दोन नंबर धंदावाल्यांची त्यांचं साठवलं मोठ्या प्रमाणात असून त्यामध्ये सावदा फेसपूर बेशिस्त वागणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर होणार कठोर कारवाई. विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराडे यांचा इशारा, कारण राजकीय वरदहस्त असलेल्या कर्मचाऱ्यांना हा इशारा मोठा मानला जात आहे. जिल्हा पोलीस दलात गेल्या महिन्यात पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी, डीवायएसपी संदीप गावित यांनी शनीपेठ सह तीन पोलीस ठाण्यातील गुणेश्वर पथक बरखास्त केले होते. पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या अधिकारी कर्मचारी राजकीय पदाधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने एकाच जागी नियुक्तीस असल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये अंतर्गत घुसफूस ही अनेकदा उघड झाली आहे. या प्रकरणी परिषदेचे महानिरीक्षक दत्तात्रय कराडे यांनी बेशिस्त खपवून घेणार नाही असा दम दिल्याने अनेक पोलिसांचे धाबे दणाणले आहेत. तसेच रावेर, मुक्ताईनगर, यावल, भुसावळ, चोपडा येथील पोलिसांची संपत्तीची चौकशी देखील व्हावी अशी मागणी स्थानिक नागरिक करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.